शरद पवारांनी विधानसभा निवडणूक चांगलीच मनावर घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. सध्या ते चार दिवसांच्या कोल्हापूर दौऱ्यावर असतानाच त्यांनी कागलच्या उमेदवाराचं नाव जाहीर केलंय. यापूर्वी शरद पवारांनी तासगाव मधून रोहित पाटील आणि अकोल्यातून अमित भांगरे यांच्या नावाला हिरवा कंदील दिला होता. आता कागलमधून शरद पवारांनी महायुतीचं टेन्शन वाढवत पुन्हा एक नाव जाहीर केलंय. या दौऱ्यावेळी शरद पवार यांनी अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसोबतच महाविकास आघाडीच्या नेत्यांशी शरद पवार यांनी संवाद साधलाय. आगामी निवडणुकीसंदर्भात त्यांनी स्थानिक नेत्यांना मार्गदर्शन केलं. याशिवाय विरोधी पक्षातील नेत्यांसोबतच शरद पवारांची बैठक झाली. महायुतीच्या तीन नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतली, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. शरद पवारांच्या कोल्हापूर दौऱ्यादरम्यान भाजपचे नेते समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. हसन मुश्रीफ यांचं घर ज्या भागात आहे त्या गैबी चौकात सभा घेत शरद पवारांनी हसन मुश्रीफांसमोर मोठं आव्हान उभं केलंय. मुश्रीफांनी लाचारी पत्कारल्याचं सांगत शरद पवार यांनी हसन मुश्रीफांवर जोरदार टीका केली. तर समरजित घाटगे हे कागलचे आमदार असतील इतकंच नव्हे तर महाविकास आघाडीत ते वरच्या पदावर काम करतील असं शरद पवारांनी थेट सांगितलं. पक्ष प्रवेशावेळी शरद पवारांनी समरजित घाटगेंची उमेदवारी जाहीर करून टाकली. घाटगे यांच्या या पक्ष प्रवेशावेळी शरद पवारांनी केलेलं भाषण चर्चेत आहे. कोल्हापूर दौऱ्यादरम्यान महायुतीच्या तीन नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतली. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या दोन नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतली. के पी पाटील, ए वाय पाटील या अजित पवार गटाच्या नेत्यांशी शरद पवारांची भेट झाली. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी शरद पवारांची भेट घेतली. हे तिन्ही नेते राधानगरीतील भुदरगडमधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार चार दिवस कोल्हापुरात आहे. त्यामुळे या काळात बऱ्याच गाठीभेटी होणार असून राजकीय चर्चा देखील होत आहे. या दौऱ्यादरम्यान कोल्हापुरात शरद पवार नवी रणनीती आखत आहेत. त्यामुळे येत्या काळात कोल्हापूरच्या राजकारणात मोठ्या बदलांची शक्यता आहे. शरद पवारांच्या कोल्हापूर भेटीमुळे महायुतीचं टेन्शन मात्र वाढलंय.